रामकृष्ण हरी. आज नवरात्रीचा दुसरा दिवस म्हणजेच नवदुर्गांपैकी आजच्या देवीचे जे रूप आहे ते म्हणजेच ब्रह्मचारिणी रूप. आणि या देवीला लाल रंग फार आवडतो, म्हणून आजच्या दिवशी देवीचे भक्त लाल रंग परिधान करतात, लाल रंगाचे वस्त्र परिधान करतात. आणि लाल रंग हा प्रेम, उत्साह, भक्ती वाढवण्याचे प्रतीक आहे. म्हणून आजच्या दिवशी देवीच्या पूजेमध्ये सुद्धा लाल रंग अर्पण करतात. म्हणजेच लाल गुलाबाचे फूल, जास्वंदाचे फूल, त्याचप्रमाणे लाल रंगाचा सिंदूर देवीला अर्पण करतात. देवीच्या पूजेमध्ये आज खडीसाखर आणि पंचामृताचा नैवेद्य असतो.
हे काल रात्रि, हे कल्याणी, तेरा जोड़ धरा पर कोई नहीं, मेरी माँ के बराबर कोई नहीं.